जनता पार्टी सोबत कोणी प्रयत्न मी सोलापूर शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही आज पार्टीने ना काय दिलं नाही गेले लन... तीस वर्ष झालं पंचवीस वर्ष झालं नगरसेवक हो आहेत स्टँडिंग कमिटी चेअरमन होते दोन विरोधी नेता होते तीन वेळा सभागृह आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या तारखेला कमलाच्या चिन्हा समोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील असं मी, मी तुम्हाला या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो अनेक उदाहरण आहेत मला माफ करा मला मला बोलायचं आहे या बोलण्यासाठी मी इथं या ठिकाणी उभारलेलो आहे मी तुम्ही जर सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी आहेत सगळ्यात महत्वाची योजना म्हणजे आज सोलापूर शहरामध्ये सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला सतरा हजार लाडक्या बहिणीसाठी आमदार विजयकुमार देशमुख मार्गाने केलेला आहे आणि जेलपणे आता मी तुमचं मनापासून कौतुक करतो गेल्या लोकसभेला अशाच पद्धतीचा विरोधात जायचा प्रयत्न या भागातील नेते करत होते पण त्या नेत्यांना न जुमानता आपल्या या माता भगिनी आपल्या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे माता भगिनी आणि आपले नागरिक मानत साडेआठ हजार मताचं लीड या लोकसभेला या भागातून भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे आणि या लाडकी बाईण्याच्या निवडून आलेले प्रणिति शिंदे आणि सांगते कि हे आम्ही पंधराशे रुपये तुम्हाला लाच देऊन आम्ही मत मागतोय त्या बाईला काय माहिती आहे भाऊ बहिणीचं प्रेम भाऊ भावाचं प्रेम आई वडिलाचं प्रेम त्या भगिनीला माहित नाहीये पण या आमच्या माता भगिनीच्या अडचणी ओळखून आमचं महाराष्ट्र सरकार एक चांगल्या पद्धतीचा सरकार चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतलाय जर त्या चुमुकल्या बाळाला जरी आपण जर आजारी पडला तर त्याला दोन चारशे रुपये खर्चायला लागतात दवाखान्याकडे ला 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 न जाता आपण डायरेक्ट मेडिकलमध्ये जातो वीस पंचवीस रुपयेचं गोळ्या औषध घेऊन त्या बाळाला देतो त्यांना काय माहितीये काँग्रेस वाल्यांना आणि त्यांना काय माहितीये विरोधकांना अरे कोरोनाच्या काळात हेच आमदार साहेब प्रत्येक प्रभागा प्रभागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आम्हा सगळ्या नगरसेवकांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगून प्रत्येक भागामध्ये धान्य वाटप केले प्रत्येक भागामध्ये औषधोपचाराची व्यवस्था केली अनेक ठिकाणी शिबिर घेतले गेले या तुम्ही सोलापूर शहरामध्ये बघत असताना तुम्हाला वाटत असेल राजू पाटील वगैरे भरपूर शिबिरं घेत आमदार साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगून मोठमोठे शिबिरं घ्यायला लावायचे आणि चांगल्या पद्धतीचं चा काम करून द्यायचा प्रयत्न मान्य आमदार साहेबांनी केलेला आहे तुम्हाला मी आता या ठिकाणी जास्त बोलत नाहीये आमदार साहेब बोलणार आहेत कोळी साहेब बोलणार आहेत मी तुम्हाला जातात एवढं सांगू इच्छितो माहिती आहे मला कोण काय सांगतायत कशा पद्धतीनं वागतायत ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागा उभा राहील आणि येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला एवढं बदल जपतील साडेआठ हजाराचं लीड तोडून दहा हजारचं लीड भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक तीनच्या च्या माध्यमातून आम्ही देऊ या ठिकाणी मी माझे दोन शब्द अशी ही बैठक निवडणुकीच्या संदर्भात बैठक आहे भारतीय जनता पक्षाचं व महायुतीचा उमेदवार म्हणून मी समोर उभा आहे आपल्या सगळ्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे त्या वीस तारखेला कसं तर मतदान वीस तारखेला असलं तरी या गोंगडे वस्तीमध्ये मी फार वेळा कमी भाषण केलो आलो आज आपल्या या घोंगडे वस्तीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हापासून घोंगडे वस्ती ही भारतीय जनता पक्षाची बाले केली आहे यातल्या सगळ्यांचा मी खरंच आभार मानतो परवाच्या निवडणुकी झाल्या लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षाच्या बद्दल अपप्रचार केलं आणि ह्या अपप्रचारामुळे आपल्याला या देशभरात आपल्याला मत कमी मिळाले आपले भारतीय जनता पक्षाचे सीट कमी आले पण ह्या निवडणुकीनंतर आपल्याही लोकसभेचा सीट पराभूत झाला आणि तेव्हा मी परत मुंबईला गेलो विधानसभा चालू होत अधिवेशनामध्ये माझे सरकारी आमदार माझा अभिनंदन केलं का तर ते म्हणत होते की भारतीय जनता पक्षाचे तुमच्यातल्या कार्यकर्त्यांचं आम्हाला कौतुक वाटतंय तिथल्या नागरिकांचं मतदारांचं कौतुक वाटतय एवढं मोठं वादळ देशभरात उठल होत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तरी तिथल्या नागरिकांनी या वादळामध्ये दिवा लावले छत्तीस हजारचा लीड दिली याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो निवडणुका आली कोणी सांगो न सांगो पण पक्ष आपलाय आणि ह्या पक्षाचा आपण कार्यकर्ते आहोत या पक्षाचे आपल्याला निवडून आणायचं हेच मनात ठाम घेऊन महानगरपालिकेची निवडणूक असू द्या निवडून लोकसभे निवडणुका असू द्या किंवा विधानसभेच्या निवडणूक असू द्या आपण कधी माग हटलं नाही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमाग खंबीरपणे तुम्ही उभं राहिला आमदार झालो आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मला पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली केंद्रामध्ये सत्ता आपली राज्यात आपले गेले दहा वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत आता मी सांगू इच्छितो की माझ्या डोळे एक मुलगी समोर उभारली होती मला नमस्कार केली मी त्या मुलीला म्हणलं की ताई इकडे वर ये वर ती नको नको म्हणत होती घाबर मी तरी हे म्हणलं ती आली अजून बाजूला बसली मी म्हणलं का बघ नमस्कार करा नाही मला बीजेपी लय आवडत आहे <laughs> विचारा मुलीला मी खोटं सांगत नाही ती मुलगी म्हणजे मला विजय फार आवडत आहे हे म्हणलं तुझं नाव काय ते म्हणजे दौलताबाद बाबकर दौलता बाबकर तेव्हा मी त्याला म्हणलं की का बरं आवडत आहे नाही सगळे म्हणते मोदींच काम फार चांगलं आहे मोदींच फार चांगलं आहे या देशासाठी मोदीमध्ये एक विकास आहे या देशाला देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले दे� पण या देशाने विकास बघितला नव्हतं केवळ दहा वर्षामध्ये या देशाचा जे विकास केला म्हणूनच आपण सगळे भाग्यवान हो, मोदी सारखे पण पण तिसऱ्यांदा या देशाला या देशाचं संरक्षणाच्या दृष्टिकोनातून असू द्या या देशातल्या ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन असू द्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी असू द्या की अनेक दूरदृष्टीतून आपल्या या देशाचा विकास करण्याचं पूर्वी बघितलं असतं तर आपल्या ज्या सरहद होत देशाची बाउंड्री होती सातत्यानं सातत्यानं इतर आजूबाजूचे आपले देश करत होते पण आज आपल्याकडे कोणानेही डोळे वर करून बघायची ताकद ह्या मोदीने ठेवलं नाही एवढी मोठी ताकद निर्माण आपल्या आपण या जगामध्ये महासत्तेकडे निघालो केवळ म्हणजे केवळ मोदी साहेबांमुळे आपले देशाचे पंतप्रधान म्हणतात की या दे या देशाची प्रगती जोपर्यंत शेवटचा माणूस प्रगती होत नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही म्हणूनच या देशातला शेवटचा माणूस सर्वसामान्य गोल गरीब तळागळातला माणूस आपलं केंद्रबिंदू धरून या देशाचा आर्थिक विकास केला जात आहे पूर्वी कधी असं होत नव्हतं मोदी साहेबांनी आपल्याला पिवळा रेशन कार्डला पस्तीस किलो धान्य मोफत दिलं आपल्याला जीवनदायी योजना आणलं पाच पाच लाखापर्यंत आपल्याला आरोग्य सेवा मोफत आहेत अनेक योजना आपल्याला साठी आपल्याला घरकुल योजना आणल्या पंतप्रधान आवास योजना आणल्या असल्या अनेक योजना या केंद्र सरकारनी सर्वसामान्य माणसाला आणलं शेतकऱ्यांसाठी आपल्याला दर महिन्याला एक हजार रुपये त्यांच्या खात्यात भरलं गेलं आणि शेतकरी सन्मान योजना त्यासाठी आणलं आणि आपल्या राज्य सरकारने केंद्र सरकारच्या हजार आणि आपल्या राज्य सरकारच्या हजार जाहीर केलं आणि महिन्याला दोन हजार द्यावे एवढंच काम नाही तर आपल्या राज्य सरकारने अनेक योजना आणल्या रस्ते बघितले असताना सगळीकडचे रस्ते सहा पदरी आणि सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आज आपल्याला बघायला मिळते आपल्याला तुळजापूर असू दे आज अर्ध्या तासामध्ये आमच्या सगळे लोक आपल्या देवाला जाऊ शकतात हे आपल्या आपल्या देशाचे नरेंद्र मोदींनी या सोलापूर साठी केलेलं विकास आहे अनेक लोक म्हणतात विकास काय केलं विकास काय केलं हेच आपल्याला रस्ते मिळाले आपल्याला आपल्याला ड्रेनेज लाईन पिण्याचं पाईपलाईन चांगले अकराशे कोट रुपये जर माझ्या मतदारसंघातले सगळे बदलून मिळाले त्या निधीमधून बदलून मिळालं एवढंच नाही तर या सोलापूरच्या शिषोभीकरणामध्ये आपण बघतोय की आपल्या या सोलापूर शहराच्या ज्या सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे किंवा आपल्याला या स्टेडियम स्टेडियमचं पूर्णपणे नाविन्यपूर्ण स्टेडियम तयार केलं असे अनेक विकासाचे काम या सोलापूर शहर शहरामध्ये आणलं आणि सो, आपल्याला सोलापूरमध्ये पुण्या नाक्यात येत असताना आपण संभाजी पुतळ्याचं शिष्यपीकरण बघितलं असताना आपल्याला तेही लक्षात येईल की, की केवढच के आपल्याला या सोलापूर शहरासाठी अनेक निधी या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी भरघोस निधी दिलं आणि आपल्या इथं या सोलापूरचा विकास साधण्याचा प्रयत्न केला म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छित की वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे या मतदानामध्ये आपल्याला आपल्याला सगळ्याला विनंती करतो की आपल्याला या लाडक्या बहीण योजना चालू ठेवायच्या आहेत आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे आप आपल्याला या राज्याचा विकास करायचा आहे आप आपल्याला या देशाचा विकास करायचा आहे आप करा म्हणून आपल्याला सगळ्याला वीस तारखेला जे मतदान करायचं आहे ते मतदान आपण वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोर समोर कमळाच्या चिन्हासोबत फुलीवर आपण बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं हे आमची सभा विजयी सभा ह्याच चौकात बोलणार आहे मला त्याच चौकामध्ये सगळंच बोलणार आहे कुणावर टीका टिप्पणी करणार नाही राजू पाटील मी भरपूर बोललेला आहे तेच तेच सांगणार नाही परंतु ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे मला तुमची निवडणूक आज आमच्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या भागातील लीड देण्यासाठी आहे आमच्या भागावर प्रेम करणार आहे हे नागरिक एवढ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मला येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त या प्रमाणांनी लीड देण्याचं या ठिकाणी अभिवादन देतो आणि जाता जाता सांगतो आम्ही भाऊ खिलाडी बाकी आहे आनंद जाधव आहे ते परंतु आज मालकांच्या उपस्थितीमध्ये कोणी बोलणार नाही त्या ठिकाणी तीनच आम्ही नगरसेवक बोलत आहोत आज ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी एकही सभा मला गेल्या पंचवीस वर्षापासून या भागावर भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला म्हणून ओळखला जातो बाले किल्ला राहणार आणि ह्या पुढे सुद्धा ह्याच ठिकाणी राहणार मालक एवढंच वचन या ठिकाणी देतो आणि विजय सभेमध्ये आपली सभा मालक तुम्ही ज्या लीड मध्ये आम्ही आठ हजार लीड दिला त्याच्यापेक्षा जा जादा लीड दिल्यानंतरच आम्ही इथं विजय सभा घेतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र